तुम्ही अजिबात काळजी करू नको. तुमका मंगळवार ठेवलो असा नको, शुक्रवार देऊया. आता तुम्ही म्हणता लागो ह्याचा मध्ये काही हा मंगळवारचा आणि शुक्रवारचा तसा काही एक नाही. या राज्यातलो महादेव गोंधळी मी, देवांचे देवींचे गोंधळ घालूची कामा मी या करतो. आता गोंधळ उठलो काय काय जाता, मंगळवारचा नाही तर शुक्रवारचा दिवस, मधले दिवस नाही. ते फक्त कोणता कोणता लगीन असला आणि गोंधळ घालूचा मधले दिवस. आम्ही रिकामी लगीन वालो मोकळो झालो का आम्ही गोंधळ घालूच काय काय असा देवा शपथ. आता मी काय, तुम्ही काय म्हणता मी एकटोच गोंधळी होय ना, माझ्या बरोबर आणखी माझी चार माणसं असत. आमच्यात सगळ्यात मोरको कोण असतात त्याचा नाव त्याचा बरा बबन. आवडीन त्याका लोक काकलो म्हणतो देवाच्या अंतर नाव बरा बबन. त्याचा काम काय, मान भरूचा काम त्याचा, सुचिरभूत माणूस. देवा शपथ अजिबात हेतलो बितलो असो काही एक नाही. देवा शपथ सकाळी तीनदा न्हातलो दिवसात, सकाळी एकदा, दोनपरा एकदा आणि तीन सणा एकदा. आता तीनदा किती न्हाता तो त्याका विचारूचो लागा, माका ठाऊक नाही. देवा शपथ. आणि त्याच्यापेक्षा एक माणूस असा आमच्याकडे, मधुचो बंडो. देवाच्या मधुचो बंडो. त्याचा काम काय, दिवसभर लो काय काम झाला बरोबर येतो ना, रातभर बसात थंयसर येतो डोलो लागतो. काम काय, एक पिशी 10 वेळा हड्यात येतो ती दुखून हडे. ह्याच्यापेक्षा काम काय नाही. पैशात फक्त रात दिवस मिळवा. दिवसा तो मरतलो गोडावनात काहीतरी आणि रात्री तो आमच्या अंगात. आणि त्याच्यापेक्षा दिनो तो काय बघूक नको, धरतलो दिवटे पण तोंडात इतको फास आपण हडे ना ह्याच्या बाहेर. हडे बोलाक त्याचा तोंड त्याचा बंद जाता, हडे अजिबात बोलातो ना. काय करतलं पण काय असा, हे सगळे गोष्टी करता करता आमचा आमचो संसार प्रपंच बघूचो लागतो. तुम्ही म्हणता बा तुमचो प्रपंच, तो प्रपंच म्हणजे काय, संसारात माझ्या सोन्यासारख्या चेडू असा. आता बघा थंडी शिवाय मेला आता येताला. हो काय असता
सुंदर चाफी कळी ग, सुंदर चाफी कळी, धमक ग पिवळी, धमक ग पिवळी, कांती तुझी कोवळी ग, कांती तुझी कोवळी, तू नंदनवनीची चुकून अप्सरा, नंदनवनीची, नंदनवनीची, नंदनवनीची चुकून अप्सरा आली या भुवरी ग, तू सुंदर चाफी कळी ग, तू सुंदर चाफी कळी ग, तू सुंदर चाफी कळी.
देव बरा करतो.